या लाडवांसाठी आपण पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाही आणि खराब होण्यासारखे किंवा वास लागण्यासारखे कोणतंच साहित्य घातलेलं नाही. त्यामुळे हे लाडू सहजपणे महिनाभर टिकतात आणि चव तर अप्रतिम, एकदम मऊसूत पेढ्यासारखे तयार होतात.
तुम्ही पाहू शकता लाडू किती छान मऊसूत पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरघळणारे तयार झाले आहेत. आज आपण शिकणार आहोत बिना पाकातले रव्याचे लाडू. या लाडवांना बाइंडिंग यावी म्हणून मी यामध्ये एक सिक्रेट साहित्य घालणार आहे.
त्यामुळे या लाडवांना छान मऊसूत टेक्स्चर मिळतो आणि चवही अप्रतिम लागते.
आणि हे लाडू बनवायला खूप सोपे आहेत, खूप कमी वेळामध्ये तयार होतात.
दिवाळी असो किंवा कुठलाही खास प्रसंग, हे लाडू अगदी झटपट तयार होतात आणि जास्त दिवस टिकतात.
नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये हा एक कप आणि हे दुसरा कप, इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि हे पीठ मंद आचेवर आपल्याला दहा ते बारा मिनिटं भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही याऐवजी मैदा किंवा डाळीचं पीठ सुद्धा घेऊ शकता.
हे पीठ असं कोरडंच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं भाजलं जातो. तर सुरुवातीपासून आतापर्यंत मला दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि पीठ चांगलं भाजलं गेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
भाजलेलं पीठ आणि न भाजलेलं पीठ.
पिठाला थोडं सोनेरी रंग आला म्हणजे गॅस बंद करायचा आहे आणि पीठ एका दुसऱ्या डिशमध्ये आपण काढून घेणार आहोत.
भाजलेलं पीठ आपण एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घेतलं आहे.
तीच कढाई परत गॅसवर ठेवली आहे आणि यामध्ये एक कप बारीक रवा घेतला आहे, म्हणजे दोन कप आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक कप रवा घेतला आहे. रवा आपण मंद आचेवर दहा मिनिटं भाजून घेणार आहोत. पिठामुळे रव्याला छान बाइंडिंग मिळतो आणि लाडू छान वळले जातात. नुसतीच रवा घेतला ना तर मग ते लाडू नीट वळता येत नाही
आणि त्या लाडवांना तूप देखील जास्त लागतो.
रवा पण आपण सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि कोरडाच भाजून घ्यायचा आहे. तर इथे रवा पण भाजून झाला आहे. रवा पण मी पिठाच्याच डिशमध्ये काढून घेते आणि परत हीच कढाई गॅसवर ठेवते. आता यामध्ये आपण कट केलेले ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. तर इथे मी बदाम आणि काजू ड्रायफ्रूट कटरनी कट करून घेतले आहेत आणि हे पण असे कोरडेच भाजून घ्यायचे आहेत.
ड्रायफ्रूट्स पण भाजून झालेले आहेत, हे पण आपण बाजूला काढून ठेवूया. आणि परत तीच कढई घेतली आहे आणि या कढईमध्ये आपण पाऊण कप तूप घालणार आहोत. म्हणजे लक्षात असू द्या, दोन कप गव्हाचं पीठ, एक कप रवा आणि पाऊण कप तूप, हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे.
बरं, तुमच्याकडे असा मेजरिंग कप नसेल तर घरातील कुठलाही एक भांडं घ्यायचं आणि त्याच भांड्याने सगळं साहित्य मोजून घ्यायचं.
एवढ्या तुपामध्ये आपलं व्यवस्थित असे लाडू बांधून होतात. यामध्ये आता आपल्याला तुपाची गरज लागणार नाही.
तर यामध्ये आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ आणि रवा, भाजून घेतलेलं ड्रायफ्रूट्स घालून मिक्स करून घेऊया.
कढई गरमच आहे, गॅस मी इथे बंद केला आहे. आता यामध्ये आपण अर्धा छोटा चम्मच वेलची आणि जायफळ पूड घालणार आहोत आणि एक कप पिठी साखर.
साहित्याची यादी मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तळापासून मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, बघा साखर आपली सगळी मिक्स झाली आहे. आपण या कढईमधून थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे आणि लाडू वळायचे आहेत.
तर इथे मी ताटात थोडं मिश्रण काढून घेतलं आहे आणि बाकीचं मिश्रण कढईमध्येच ठेवलेलं आहे.
इथे थोडे मी पिस्ताचे काप घेतले आहे सजावटीसाठी आणि या पद्धतीने असे लाडू वळून घेत आहे. तुम्ही पाहू शकता, बघा किती छान लाडू वळल्या जात आहे. यामध्ये रवा, गव्हाचं पीठ आणि तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. साखर आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. नुसतीच रव्याचे बनवण्यापेक्षा त्याच्यामध्ये बेसन पीठ किंवा गव्हाचं पीठ किंवा मैदा काहीतरी मिक्स करा,
म्हणजे आपले लाडू छान मऊसूत पेढ्यासारखे तयार होतात. हां, तुम्हाला पाकातले बनवायचे असेल तर रवा घ्या, पण जर तुम्हाला पिठीमधले बनवायचे असेल तर त्यामध्ये थोडं काहीतरी मिक्स करा.
तर तुम्ही पाहू शकता इथे आपले सगळे लाडू वळून झाले आहेत
आणि किती गोल गरगरीत लाडू तयार आहेत. चला तर एक लाडू फोडून पाहूया. वाव, पहा तुम्ही पाहू शकता,
अगदी मऊसूत पेढ्यासारखे आपले लाडू तयार झाले आहेत.
अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. तर पहा टेक्स्चर किती छान आलं आहे. तुम्हाला आणखी जवळून मी लाडू दाखवते. पहा झाले आहेत ना मऊसूत पेढ्यासारखे लाडू आपले तयार.
या लाडवांमध्ये आपण खराब होण्यासारखं किंवा वास लागण्यासारखं कोणतंच साहित्य घातलेलं नाही, त्यामुळे हे लाडू सहज महिनाभर टिकतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.